Bhaktisudha आराधना shani महाराज संस्थान अंजनवती कडून तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. सूर्य धनुराशी सोडून मकर राशीमध्ये प्रवेश करतो, त्याला आपण मकर संक्रांत असे म्हणतात. मकर संक्रांतीचा दिवस कसा साजरा केला जातो ते आपण पाहणार आहोत. मकर संक्रांतीचा सण हा भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रांत या 3 दिवसात साजरा करतात. मकर संक्रांत हा सण शेतीसंबंधी आहे. प्रत्येक भागानुसार पूजा पद्धतीमध्ये थोडाफार फरक पडू शकतो, पण मुख्य गाभा एकच आहे. पर्वकाळात स्नान, सूर्याला अर्घ्य, तिळाचे 6 प्रकारे उपयोग, सुगड पूजन, शेतातील त्या काळात पिकणाऱ्या पदार्थांची पूजा करून देवाला अर्पण करणे व हा ओसा इतरांना देणे अशा प्रकारचा हा सण आहे. हे आता आपण कसं करायचं हे सविस्तर पाहू. किंक्रांतीच्या दिवशी राक्षसाचा वध केलेला असल्यामुळे कोणत्याही शुभकार्याची सुरुवात या दिवशी केली जात नाही. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीचा म्हणजेच उपभोगाचा व आनंदाचा सण असतो. भोगीच्या दिवशी तीळ लावलेल्या भाकरी, लोणी, खिचडी सर्व भाज्याची एकत्रित करून भाजी केली जात आहे असा जेवणाचा सुंदर बेत असतो. या सर्व भाज्या आरोग्यासाठी आवश्यक असतात, म्हणून एक म्हण पडली आहे, जो न खाये भाजी वो होगा रोगी असे म्हटले जाते. काही ठिकाणी वनभोजनाचा आनंद ही या ठिकाणी घेतला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचा 6 प्रकारे उपयोग करण्यास शास्त्राने सांगितलेला आहे. या काळात नुकतीच थंडी संपलेली असते व उष्णता सुरू झालेली असते. या काळात त्वचा ही कोरडी पडलेली असते. तिळांचा उटण्याचा वापर केल्याने त्वचा ओलणार नाही व ऋतुकाळात होणारे वातावरणातील बदल व आरोग्य यांची प्रत्येक सणात सांगड घातलेली आहे. ती कशी आहे हे आपण स्वतंत्र व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. मकर संक्रांतीच्या काळात सकाळी संगमावर जाऊन किंवा नदीवर जाऊन स्नान करावं, ज्याला शक्य होईल त्याप्रमाणे त्यांनी करावं किंवा घरी आंघोळ करताना तिळाचं उटणं अंगाला लावून स्नान करावं. तिळाचा 6 प्रकारे उपयोग या संक्रांतीच्या काळामध्ये सांगितलेला आहे. स्नान झाल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यावं. सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर जो सुगड पूजनाचा विधी असतो तो आपण विशेष करून या भागामध्ये पाहणार आहोत. सुगड पूजनासाठी काय साहित्य लागतं ते आपण पाहू. यामध्ये प्रामुख्यानं पूजेचं साहित्य, वाणाचं साहित्य, भोगविड्याचं साहित्य अशा प्रकारचे 3 साहित्य या ठिकाणी सुगड पूजनासाठी लागतात. पूजेसाठी पाट, हळद, कुंकू, तीळ, तांदूळ, फूल, समई, वात, तेल, दोरा, गणपतीची मूर्ती किंवा सुपारी. गणपतीला नैवेद्यासाठी गुळ, खोबरं, उदबत्ती, नैवेद्य नवीन वस्त्र अशा प्रकारचं या ठिकाणी साहित्य लागतं. नवीन वस्त्र हे संक्रांतीनं घातलेलं वस्त्र घेऊ नये. संक्रांतीने कोणते वस्त्र परिधान केले आहे यासाठी मी संक्रांतीचा पुण्यकाल, वाहन, वस्त्र, काय दान द्यावे, काय करू नये या बाबतीत स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला आहे, तो आपण अवश्य पाहावा. 5 किंवा 7 मातीचे सुगडे घ्यावेत. याला काही ठिकाणी खण असेही म्हणतात. एक वेळणी घ्यावी किंवा झाकणी घ्यावी. तसेच छोटे खण असतात त्याला काही ठिकाणी बोळके म्हणतात, ती पण घ्यावीत. यानंतर वाणासाठी ऊसाचे छोटे छोटे तुकडे करून घ्यावेत. ढाळा म्हणजे हरभरा घ्यावा, ज्वारीचे कणीस घ्यावे, बोरं घ्यावेत, गव्हाच्या ओंब्या घ्याव्यात, गाजराचे तुकडे करून घ्यावेत, भुईमुगाच्या शेंगा घ्याव्यात, घेवड्याच्या शेंगा घ्याव्यात, वाटाण्याच्या शेंगा घ्याव्यात, पावटा घ्यावा आणि तीळ घ्यावं. काही ठिकाणी वांगे पण या ठिकाणी घेतात. या काळात शेतातील ज्या ज्या प्रदेशात जे जे पिकतं त्याची त्याची पूजा केली जात आहे. म्हणून आपल्याला जे प्राप्त होतं ते ते त्या ठिकाणी ते घ्यावं. भोगविड्यासाठी नागवेलीची म्हणजेच खऊची पाने घ्यावीत, खोबरे वाटी घ्यावी, खारीक, हळकुंड, सुपारी, बदाम, वेलची, लवंग ही सर्व 5-5 प्रमाणात घ्यावीत. तिळगुळ, हलवा, दिवा, हळद, कुंकू, गुलाल हे पण घ्यावं. आता आपण पूजा कशी करायची हे आपण पाहू. प्रथम सर्व सुगड हे स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यावेत. नंतर कुंकूवाटीमध्ये कालवून घ्यावं, हळद पण कालवून घ्यावी आणि या सर्वांची सुगड्यावरती 5-5 अशा प्रकारचे पट्टे किंवा नाम ओढावेत. नंतर सुगडाच्या गळ्याला हळदी कुंकवाने रंगलेला दोऱ्यांची 5 वेढे घ्यावीत व सर्व वाणाच्या वस्तू एकत्रित करून या सुगडामध्ये घालाव्यात व एक पाट घेऊन त्यावर नवीन वस्त्र अंथरावं. पूजा करताना सर्वप्रथम संकल्प करणे आवश्यक असे. म्हणून उजव्या हातामध्ये पाणी घेऊन अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे, घरात सुखशांती धनधान्य प्राप्त होण्यासाठी आजच्या दिवशी सुगड पूजन करताय असे म्हणून पाणी ताटात सोडावे. कुठलीही पूजा आपण सूर्याच्या साक्षीने म्हणजेच दिव्याच्या साक्षीने करत असतो, म्हणून सर्वप्रथम पाटावर दिवा लावून घ्यावा. दिव्याला हळद कुंकू, अक्षदा व फूल व्हावे. नंतर पाटावर 2 विड्याची पाने ठेवून त्यावर तांदूळ ठेवावेत व त्यावर गणपतीची मूर्ती किंवा गणपती स्वरूप सुपारी मांडावी. गणपतीला हळद कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करावे. वस्त्रावर 5 ठिकाणी तांदळाच्या राशी टाकून त्यावर 5 सुगडे ठेवावीत, त्यामध्ये बोळके ठेवावीत. नंतर प्रत्येक सुगडात थोडे थोडे तांदूळ टाकावेत. नंतर त्यात एक एक नाणं घालावं व नंतर एकत्रित केलेले वाण प्रत्येक सुगडात टाकावे किंवा सर्व वाणाच्या वस्तू एक एक करून सर्व वस्तू त्या सुगड्यामध्ये टाकावेत. त्यानंतर तीळ टाकावेत व मधल्या सुगडावर वेळणी ठेवावी. त्यावर तीळ, तांदूळ आणि गुलाल एकत्रित करून ठेवावा. काही ठिकाणी हळद कुंकू पण ठेवतात. समोर 5 किंवा 7 विडे भोगविडे मांडावेत. विड्याची पाने दोन दोन मांडून त्यावर खोबरे ठेवावे. खोबऱ्यावर एक खाईक ठेवावी. हळकुंड, बदाम, सुपारी, वेलची, लवंग इत्यादी सर्व साहित्य त्या भोगविड्यावरती ठेवावं. त्यानंतर सर्व सुगडांना हळद कुंकू व्हावं, एक एक फूल व्हावं, अक्षदा व्हाव्यात, विड्यावरती पण फूल व्हावं आणि दिवा ओवाळावा, उदबत्ती ओवाळावी. नंतर समोर दिवा ठेवावा. तिळाचे लाडू, तीळ, गूळ व आपण जो नैवेद्य तयार केलेला आहे तो नैवेद्य दाखवावा व मनोभावे हात जोडून प्रार्थना करावी. यानंतर तुळशीला ओसून घेण्यासाठी, घरातील देवीला ओसून घेण्यासाठी व गावातील रामाचे किंवा विठ्ठल रुक्मिणीचे जे मंदिर ओसण्यासाठी ज्या ज्या गावातील प्रथा आहे त्या त्याप्रमाणे जे मंदिर असतं त्या ठिकाणी ओसायला जाण्यासाठी ओसण्याचं साहित्य, सुगड इत्यादी ताटामध्ये घ्यावं. घरातील देवाला हळद कुंकू अक्षदा व्हाव्यात. नंतर या सुगडातील वेळणी किंवा झाकणी किंवा पणती असलेले सुगड देवीसमोर तीनदा पदर लावून ठेवावा व पुन्हा उचलावा व घरातील देवीला ओसून घ्यावे. यानंतर तुळशीला हळद कुंकू फूल वाहून तुळशीची पूजा करावी व या सुगडातील सुगड तुळशीपुढं ठेवावं व तुळशीला ओसून घ्यावं. त्यानंतर मंदिरात स्त्रियांना ओसताना हळद कुंकू लावावं, तिळगुळ द्यावा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणावं. त्यानंतर जो वसा केलेला आहे तो वसा गुडघ्याला, खांद्याला, डोक्याला लावून सुवासिनींना वाण द्यावं. ही सर्व पूजा देवाऱ्यातील देवासमोर करावी. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला अवश्य कळवा.